सांगोल्यात 11 ऑगस्ट रोजी भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन. राजर्षी शाहू महाराज क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ चिकमहूद यांच्या वतीनं तसेच आमदार शहाजीबापू पाटील यांच्या संकल्पनेतून सांगोल्यात रविवारी 11 ऑगस्ट रोजी इयत्ता पाचवी ते पदवीपर्यंतचे शिक्षण झालेल्या बेरोजगार तरुणांसाठी भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. नोकरी महोत्सवात 60 नामवंत कंपन्या सहभागी होणार आहेत. शुक्रवारी 9 ऑगस्ट रोजी फॅबटेक इंजिनिअरिंग कॉलेज सांगोला, सह्याद्री फार्मसी कॉलेज मेथवडे, तर शनिवारी 10 ऑगस्ट रोजी शिवाजी पॉलिटेक्निक कॉलेज सांगोला व दीपक आबा साळुंके पाटील कॉलेज कोळा आणि रविवारी 11 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत हर्षद लॉन्स, मिरज रोड, सांगोला या ठिकाणी नोकरीपूर्व मुलाखत प्रशिक्षण शिबिर संपन्न होणार आहे. बलवडी ते मेथवडेपर्यंतचे बंधारे पूर्ण क्षमतेने भरण्यात येणार, आमदार शहाजीबापू पाटील. खरीप हंगामातील पिकांना जीवनदान देण्यासाठी टेंभूचे योजनेचे आवर्तन सुरू करून सांगोला तालुक्यातील मान नदीवरील सर्व बंधारे भरून देण्याच्या मागणीची दखल घेतली आहे. टेंभू योजनेच्या पाण्याचे आवर्तन आटपाडी तालुक्यातील घाणंद तलावात सुरू असून सध्या तलाव भरला असून आज सकाळी टेंभूचे पाणी 350 क्युसेसनं मान नदीत दाखल होणार आहे. टेंभूच्या पाण्यानं मान नदीवरील बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे तसेच बुद्ध्याळ, जुनोनी, हातीत, पाचेगाव, जुजारपूर, हटकर मंगेवाडी, राजूर या गावातील तलाव बंधारे पूर्ण क्षमतेने भरण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. टेंभूचे पाणी माण नदीत दाखल झाल्यानं बलवडी, वजरे, नाझरे, चिनके, अनकढाळ, वाटंबरे, कमलापूर, वासूद, अकोला, कडलास, वाडेगाव, बामणी, सावे, मांजरी, देवळे, मेथवडे या गावांसह अन्य 15 ते 20 गावांना याचा फायदा होणार असून या पाण्यामुळे सिंचनाचा प्रश्न मार्गी लागला आहे, अशी माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. फॅबटेकच्या प्रशांत कोळेकर यांची कनिष्ठ अभियंतापदी निवड. फॅबटेक टेक्निकल कॅम्पस, फॅबटेक कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड रिसर्चच्या सिव्हिल इंजिनिअरिंग विभागातील माजी विद्यार्थी प्रशांत कोळेकर यांची जिल्हा परिषद वर्धा येथे कनिष्ठ अभियंतापदी निवड झाल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RB. Shendge यांनी दिली. स्पर्धा परीक्षेत यशाची परंपरा कायम राखली म्हणून संस्थेचे चेअरमन श्री भाऊसाहेब रुपनर, मॅनेजिंग डायरेक्टर माननीय डॉक्टर अमित रुपनर, कार्यकारी संचालक श्री दिनेश रुपनर यांच्या मार्गदर्शनाखाली व कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर संजय आदाटे, टेक्निकल प्राचार्य डॉक्टर रवींद्र शेंडगे, सिव्हिल इंजिनिअरिंगचे विभाग प्रमुख प्राध्यापक माळी SM, doctor Washinga Mathada, प्राध्यापक शरद आदलिंगे, प्राध्यापक अमोल मेटकरी, प्राध्यापक दुधाळ के, प्राध्यापक विशाल भाकरे यांनी त्यांचा सत्कार करून पुढील कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या. सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल सांगोला ठरले आंतरराष्ट्रीय बुद्ध्यांक चाचणी परीक्षेत जिल्ह्यात अव्वल. इन्सेसिस पुणे या संस्थेमार्फत आंतरराष्ट्रीय स्तरावर घेण्यात आलेल्या टेस्ट 2023-24 या आंतरराष्ट्रीय बुद्ध्यांक चाचणीमध्ये सांगोला येथील सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूलच्या शाळेतील एकूण 86 विद्यार्थ्यांनी प्रतिभाग घेतला होता. सर्व सहभागी विद्यार्थ्यांनी उत्तीर्ण होऊन 100% निकालाची परंपरा कायम राखत घवघवीत यश संपादन केले. शाळेतील इयत्ता सातवीमध्ये शिकणारा विद्यार्थी अहमद आसिफ खतीब याने सातारा सांगली प्रादेशिक विभागात 10वा क्रमांक मिळवून गोल्ड मेडल प्राप्त केले. त्याचबरोबर शाळेतील 36 विद्यार्थ्यांनी ब्रॉन्झ मेडल, 30 विद्यार्थ्यांनी सिल्वर मेडल आणि 20 विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल म्हणजे सुवर्ण पदकाची कमाई केली आहे.
पंतप्रधान पीक विमा योजनेत शेतकऱ्यांचा मोठा सहभाग. खरीपासाठीच्या पंतप्रधान पीक विमा योजनेत गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही शेतकऱ्यांनी मोठा सहभाग घेतलाय. सांगोला तालुक्यातील लाख शेतकऱ्यांनी 86,663 अर्जातून 55,126 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचा विमा उतरवला असल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी शिवाजी शिंदे यांनी दिली. सांगोला तालुक्यातील 35,157 शेतकऱ्यांनी 23,230 हेक्टर बाजरी, 22,823 शेतकऱ्यांनी 14,544 हेक्टर तूर, 16,045 शेतकऱ्यांनी 9,585 हेक्टर मका, 12,252 शेतकऱ्यांनी 7,524 हेक्टर कांदा, 386 शेतकऱ्यांनी 241 हेक्टर कापूस असे शेतकऱ्यांनी 86,663 अर्जातून 55,126 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचा विमा उतरवला आहे.